तुम्ही संगणकाशी मैत्री केलीत. तुमचं शिक्षण अभियांत्रिकी शिक्षण इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअर. पण मग त्यानंतर तुम्ही संगणकाशी मैत्री केलीत आणि त्याच्यामध्येही बऱ्याच गोष्टींशी संघर्ष करत करत ते तुम्ही स्वतःच स्वतः शिक्षण घेतलंत.
जी.
हे खरोखरच खूप प्रेरणादायी आहे. कारण या संगणकाचं प्रशिक्षण घ्यायला अनेक पैसे मोजावे लागतात.
हं.
तर तुम्ही तर ते स्वतःच स्वतःच शिकून घेतलंय. तर सर तो प्रवास कसा होता?
ते असं म्हणतात ना, की गरज ही शोधाची जननी असते.
बरोबर.
तशी गरज पडली. ज्यावेळी मला गरज पडली, की आता मलाच संगणक शिकायचा आहे. तर मग मी चौकशी करायला लागलो, की संगणक मला शिकता कसा येईल? तर काही लोकांनी सांगितलं, की अमुक-अमुक एक संस्था आहे. ती चांगलं शिकवते म्हणून देश पातळीवरती. मग मी ती चौकशी करून कळालं, की त्यांची एक प्रवेश परीक्षा होते. तिच्यासाठी मी खूप जीवतोड मेहनत करून ती परीक्षा क्रॅक केली, म्हणजे पास झालो. आणि पुढे मला असं कळालं, की त्याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात फीज आकारली जाते, शुल्क आकारलं जातं. मग जे माझ्याकडे शक्यच नव्हतं. म्हणजे त्या काळामध्ये जवळ-जवळ 50,000-60,000 रुपये त्याला लागणार होते. संगणकाला आणखी काही 50,000-60,000 रुपये लागणार होते. आणखीन थोड्या मेट्रो सिटीमध्ये जाऊन राहायचं होतं, त्यामुळे तिथेही वेगळा खर्च आणि असं बरंच मोठं गणित होतं, जे माझ्या आवाक्यापलीकडे होतं. मग आता याला मार्ग काय? तर मी त्यांना थोडी विनंती केली, कारण शेवटी आपल्याला कोणालाही विचारू शकतो आपण. नाही म्हणणं हा त्याचा अधिकार असतो. परंतु त्याला विचारणा करणं आपला अधिकार असतो.
It's 5 o'clock.
तर तसं मी त्यांना विचारलं, की मी तुम्हाला थोडे-थोडे करून पैसे देईन किंवा तुमच्याकडे काही काम करेन मी असं छोटंसं ऑफिस बॉय म्हणून किंवा काही इथे कुठलंही शिपाई म्हणा किंवा झाडण्याचं काही असं स्वच्छतेचं काम. पण त्यांनी मला चांगल्याच शब्दामध्ये थोडंसं सुनावलं आणि बरंच इन्सल्टिंग होतं ते. परंतु त्यावेळी मी तो मनावर म्हणजे गरीब जर आपण पैशाने जर गरीब असलो तर माणसाला काय-काय ऐकावं लागतं, या प्रसंगातून मी त्यावेळी गेलो. आणि मग त्यावेळी मी ठरवलं, की आपण गरीब असलो तरी पैशाने गरीब असो, परंतु बुद्धीने आपण गरीब नाही आहोत. तर काय करता येईल? मग मी जाता-जाता त्यांचा एक तो त्यांनी मला सिलेबस दाखवला होता आणि परत माझ्याकडून ठेवून घेतला होता. तो मी जाताना खिशात घातला हळूच आणि तिथून निघालो. आणि मला अशा वेळी एक प्रेरणा कथा जी मला शाळेत माझ्या शिक्षकांनीच सांगितली होती, की एकलव्य म्हणून कोणी होते, त्यांना ज्यावेळी शिक्षण द्रोणाचार्यांनी नाकारलं, तर स्वतः त्यांनी ते पूर्ण केलं. मला तो प्रसंग त्यावेळी अचानक आठवला. म्हणजे कधी काय आठवावं याला सुद्धा एक नशीब लागतं असं वाटतं मला कधी-कधी. आणि मला ते आठवलं, सुदैवाने आठवलं त्यावेळी आणि आपण सुद्धा एकलव्यासारखं करायचं असं.
खरंय.
तर मी घर सोडून गेलो.
आणि घरी सांगितलं की मी आता तुम्हाला 6 महिने वर्षभर भेटणार नाही आणि अक्षरशः मला पलायनच करावं लागलं. त्यानंतर एक मित्राच्याकडनं एक छोटी 10 बाय 10 अशी मला बसता येईल का आडवं उभं अशा पद्धतीने एक छोटी खोली होती त्यांची, जी ती त्यांनी मला दिली. एका मित्राचा संगणक मी घेतला तात्पुरता, की त्याला फारसा त्याचा उपयोग नव्हता किंवा माझ्यासाठीच तो बनला होता असं म्हणा. आणि मग त्यांनी तो मला दिला. मी काही मित्रांची पुस्तकं जमवली आणि माझ्याकडे खिशामध्ये तो सिलेबस मी आणलेला होता की काय काय शिकवतात हे. मग ते त्यानुसार मी सुरू केलं. पुस्तक वाचायचं, प्रॅक्टिकल करून बघायचं, पुस्तक वाचायचं, प्रॅक्टिकल करायचं. म्हणजे मला अगदी असं पहिलं पुस्तक घ्यावं लागलं की संगणक म्हणजे काय, कम्प्युटर कशाला म्हणतात, मग त्यात कुठले पार्ट्स असतात. तिथून म्हणजे ABC of computers to computer programming. परंतु 6 महिन्यामध्ये मी इतकं रात्रंदिवस म्हणजे 24 तास म्हणा, 48 तास म्हणा, मी 2-2 दिवस, 4-4 दिवस असं जागेवरनं उठलेलो नसायचो. आणि त्यातनं मी ह्या सगळा प्रोग्राम शिकलो. 6 महिने तो प्रोग्राम केला. आता तुम्ही संघर्षाची गोष्ट सांगितली म्हणून मला आणखीन तिथे वाटतं सांगावंसं की त्याच्यातनं मला आणखीन दुसरा एक परीक्षा असते ना माणसाची, तशी माझी एक परीक्षा झाली की मला कमरेचा त्रास सुरू झाला, बरंच ते बॅकबोनचा वगैरे, आणि ब्लिडिंग सुरू व्हायला लागलं. मग डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि सांगितलं की तुम्ही आता हा नाद सोडून द्या, तुम्हाला बसता येणार नाही आणि उभ्याने काय ते करावं लागेल. तर मी इतका जिद्दीला पेटलो होतो की अक्षरशः मी ज्या टेबलवर मॉनिटर ठेवलेला होता त्याच्यावरती मी असा वनवा पडायचो, म्हणजे आडवा पडायचो, आणि ज्या खुर्चीत मी बसायचो तिथे मॉनिटर आणि कीबोर्ड ठेवून ते सगळं पुढचे 3-4 महिने मी तसे प्रोग्रामिंग केलं. परंतु याचं फल असं मिळालं मला चांगलं की पुढच्या 6 महिन्यामध्ये जगातला पहिला मराठी भाषेतील शब्दकोश तयार झाला. आणि हे मला त्यावेळी माहीत नव्हतं, नंतर कळालं ज्यावेळी प्रसारमाध्यमांनी त्याला सांगितलं की हा जगातला पहिला आहे. आणि मग मी त्यावरती अभ्यास केला तर खरंच त्यावेळी मराठी भाषेमध्ये अशा पद्धतीचं काही सॉफ्टवेअर नव्हतं. किंबहुना त्याआधी म्हणजे 1998 मध्ये मी काम करत होतो, 99, 2000, म्हणजे 2000ला जगातलं पहिलं मराठी सर्च इंजिन सुद्धा आपणच बनवलं. कारण 2002 नंतर गुगल वगैरे ह्या कंपन्यांनी आणि 2004 नंतर सर्च इंजिन आलंय त्यांचं. आपण मराठीमध्ये सर्च इंजिन केलं होतं की कुठल्याही शब्दाचा रेफरन्स विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये डेटा बँकमधनं मिळेल वगैरे. तर त्यावेळी सांगणारं कोणी नव्हतं मला की हे सर्च इंजिन आहे बाबा, तू असं काही केलंय. पण असो, ठीक आहे, शब्दकोश म्हणून त्याचा उपयोग झाला आणि अशा पद्धतीने कम्प्युटर शिकण्याचा आनंद मला मिळाला. म्हणजे आज मागे वळून बघताना मला ती संस्था ज्यांनी मला अपमानित केलं असेल किंवा काही शब्द बोलले असतील तर ही देवासारखी लोकं वाटतात हो. कारण त्यांनी त्यावेळी मला जर ठेवून घेतलं असतं तर कदाचित मी ते कोर्स करून आज कुठेतरी एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर वगैरे म्हणून कामाला म्हणजे काम करत असतो. इतक्या पलीकडे काही नसतं असं मला वाटतं. <chuckles>